गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
Madha Loksabha मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार रणजितसिंह निंबाळकर यांच्या प्रचारार्थ गुरुवार दिनांक दोन मे रोजी कुर्डवाडी तालुका माढा येथे केंद्रीय समाज कल्याण मंत्री Ramdas Athawale यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रचार सभेचं आयोजन करण्यात आलं. या सभेस आमदार संजय मामा शिंदे, शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख शिवाजी सावंत, आरपीआय आठवले गटाचे उपाध्यक्ष सुनील सर्वगोड, बापूसाहेब जगताप, भाजपचे प्रवक्ते प्रसाद लाड यांच्यासह कुर्डवाडी नगरपालिकेचे विविध माजी नगरसेवक तसेच महायुतीच्या घटक पक्षाचे विविध पदाधिकारी व्यासपीठावर उपस्थित होते. कुर्डवाडी येथे नामदार Ramdas Athawale यांच्या उपस्थितीत अनेक वर्षानंतर होत असलेल्या या सभेस मोठा जनसमुदाय उपस्थित होता. यावेळी बोलताना पहा काय म्हणाले.
माझे विचार मी दोन हजार एकोणीस मध्ये अनेक वर्षांपासून माझ्या मनात साठवले, म्हणूनच रणजित नाईक निंबाळकरांना संसदेमध्ये पाठवले. रणजित नाईक निंबाळकरांच्या प्रचाराच्या निमित्ताने बऱ्याच दिवसानंतर इथं कुर्डुवाडीमध्ये येण्याची संधी मिळाली. बऱ्याच दिवसानंतर जेथे माझी आलेली आहे गाडी, बऱ्याच दिवसानंतर जेथे माझी आलेली आहे गाडी, त्या गावाचं नाव आहे कुर्डुवाडी. मला माहिती आहे माढ्यामधल्या लोकांची नाडी, मला माहिती आहे Madha Loksabha मतदारसंघातील लोकांची नाडी, म्हणून वाढवलेली आहे मी थोडी थोडी दाढी. तर आज इथे छत्रपती शिवाजी महाराज, बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, अहिल्यादेवी होळकर, सावित्रीबाई फुले या महामानवांच्या विचारांनी Maharashtra तल्या प्रत्येक माणसाला न्याय देण्यासाठी, भारतामधल्या एकशे चाळीस कोटी लोकांना सामाजिक आणि आर्थिक न्याय देण्यासाठी नरेंद्र मोदीजी दंड थोपटून या दोन हजार चोवीसच्या रणांगणामध्ये उभे आहेत, उतरलेले आहेत. I P एलच्या मॅच चालू आहे, कुणी छक्के मारतंय, कुणी चौके मारतंय, कुणी आउट होत आहे, पण ही जी I P L आहे, एका बाजूला इंडियाची आघाडी आहे, दुसऱ्या बाजूला नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली एनडीए आहे. Maharashtra मध्ये एकनाथरावजी शिंदे, देवेंद्र फडणवीसजी, अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखालची आपली महायुती आहे आणि दुसऱ्या बाजूला शरद पवार साहेब आहेत, उद्धव ठाकरे साहेब आहेत, काँग्रेस पक्षाचे नाना पटोले जे आहेत. आणि ही जी मॅच आहे, ही मॅच फायनल मॅच ही होणार आहे. या मॅच मध्ये या ठिकाणी आम्ही सगळे खेळाडू अत्यंत चांगल्या पद्धतीने खेळणारे आम्ही खेळाडू आहोत. मी बॅटिंगला उभा राहिलो, मी कधी एक एक रन काढत नाही, मारला तर छक्का नाही तर चौका. या निवडणुकीमध्ये रणजितजी तुम्हाला छक्के चौके मारायचे आहेत आणि छक्के चौके मारताना आपला बॉल कॅचला जाणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे आणि ती आम्ही घेत आहोत. आणि रणजितजी तुमच्या कुणीच येणार नाही आड, या निवडणुकीमध्ये तुमच्या कुणीच येणार नाही आड, नाहीतर त्यांना आडवं करेल प्रसाद लाड. सहजासहजी तुमच्या वाटेला कोणी जाणार नाही. विजय दादांच्या मोहिते कुटुंबाशी माझे अत्यंत जवळचे संबंध राहिलेले आहेत. दहा वर्ष या भागाचं नेतृत्व करण्याची संधी मला मिळाली. अत्यंत प्रामाणिकपणाने मराठा समाजाने, बहुजन समाजाने, दलित समाजाने, बौद्ध समाजाने, मातंग समाजाने, भटक्या मुक्ताने, मुस्लिम समाजाने, अनेक समाजाने मला मतदान केलं.
पहिल्या वेळेला जे मी मुंबईवर आलो होतो त्यावेळेला दोन लाख साठ हजार मताधिक्याने मी निवडून आलो आणि देशामध्ये जे लीड होतं त्याच्यामध्ये माझा सहावा नंबर होता. दुसऱ्या वेळेला सुद्धा मी एक लाखापेक्षा जास्त मतांनी निवडून आलो. आपण माझ्यावर भरभरून प्रेम केलेलं आहे. आता रणजित नाईक निंबाळकरांवरती आपल्याला प्रेम करायचं आहे, आपण त्यांच्यावर विश्वास टाकलेला आहे. अनेक कामं त्यांनी पूर्ण केलेली आहेत. रस्त्याची कामं असतील, रेल्वेची कामं असतील, काय पाण्याचे प्रश्न असतील, अनेक प्रश्नांच्या संबंधामध्ये त्यांनी अत्यंत चांगली कामं केलेली आहेत आणि त्यामुळं नरेंद्र मोदी यांची त्यांना पसंती होती. अत्यंत ऍक्टिव्हली काम करणारा खासदार, अनेक ज्या योजना भारत सरकारच्या आहेत त्या आपल्या मतदारसंघामध्ये आणणारा खासदार म्हणून रणजित नाईक निंबाळकरांची ओळख आहे. ते अत्यंत धाडसी असणारे नेते आहे, अत्यंत मजबूत असणारे नेते आहे. दुसऱ्या बाजूला धैर्यशील सुद्धा उभे आहे. जरी त्यांचं नाव धैर्यशील असलं तरी त्यांचं धैर्य तेवढं मजबूत नाही, कारण मी त्यांच्यासोबत नाही आहे. वास्तविक तो निर्णय विजयदादाने घ्यायला नको होता. विजयदादाने इकडेच राहायला पाहिजे होतं. एखादं तिकीट नाही मिळालं तरी पुढे काहीतरी मिळालं असतं, धैर्यशील यांना काहीतरी देता आलं असतं आपल्याला. परंतु पवार साहेबांच्या बरोबर आपण गेला. पवार साहेबांच्या बद्दल आम्हाला आदर आहे. पवार साहेबांच्या मुळेच मी दोन वेळेला या ठिकाणचा खासदार होतो. Maharashtra च्या मंत्रिमंडळामध्ये मी मंत्री होतो तो पवार साहेबांच्या मुळेच. पण ही गोष्ट खरी आहे, एकोणीसशे नव्वदच्या निवडणुकीमध्ये रिपब्लिकन पक्षाने पाठिंबा दिला नसता तर या ठिकाणी काँग्रेसचं सरकार येत नव्हतं. त्यावेळेला काँग्रेस पक्षाची एकशे एक्केचाळीस जागा जागा निवडून आल्या होत्या. जर रिपब्लिकन पक्षाने माझ्या पक्षाने जर पाठिंबा दिला नसता तर शंभर पेक्षा जास्त जागा काँग्रेस आल्या नसत्या. रिपब्लिकन पक्षाच्या पाठिंब्यामुळे आम्ही सत्तेवर आलेलो आहोत, ते पवार साहेबांनी मान्य केलं आणि मी सिद्धार्थ हॉस्टेलमध्ये राहत असताना मला डायरेक्ट मंत्रिमंडळामध्ये घेतलं. समाज कल्याण खातं, त्यानंतर रोजगार हमीचं खातं, त्यानंतर दारूबंदीचं खातं, मी पवार साहेबांना म्हणत होतो की दारूबंदीचं खातं मला नको का, दारू बंद होत नाही त्यामुळे मला काय दारूबंदीचं खातं नको आहे. ठीक आहे, दारूबंदीचा प्रयत्न सरकारचा आहे, सरकारचं आपलं कुटुंब उद्ध्वस्त होऊ नये यासाठी नशा केली तर औषधासाठी नशा केली तर ठीक आहे, पण आपलं कुटुंब उद्ध्वस्त होत असेल तर सगळी सगळी कमाई त्यामध्ये घालवणं आणि आपल्या कुटुंबाला देशोधडीला लावणं योग्य नाही. त्यामुळे त्या काळामध्ये मला मंत्रिपद मिळालं. रिपब्लिकन पक्षाच्या पाठिंब्यामुळं त्यांना सत्ता मिळाली, त्यांना सत्ता मिळाल्यामुळं मलाही सत्ता मिळाली. आणि त्यावेळेला आमच्या पक्षाचे अनेक जिल्हा परिषदेमध्ये, पंचायत समितीमध्ये बरेचसे मेंबर निवडून आले होते, बरेचसे समाज कल्याण खात्याचे सभापती आपल्या पक्षाचे झाले होते. आता मात्र या देशामध्ये लाट आलेली आहे नरेंद्र मोदींची. नरेंद्र मोदींनी विचारपूर्वक अशा पद्धतीचं मॅथमॅटिक त्यांनी बनवलेलं आहे, मॅथमॅटिक त्यांनी बनवलेलं आहे आणि देशाच्या विकासासाठी राबत राहायचं. तेली समाजामध्ये गुजरातमध्ये जन्माला आलेले नरेंद्र मोदीजी, मेहसाणा जिल्ह्यामधल्या वडनगर गावामध्ये जन्माला आलेले नरेंद्र मोदीजी, कधी लोकसभेचा चुनाव न लढणारे नरेंद्र मोदीजी. नरेंद्र मोदीजी एकदा मी त्यांना ते मुख्यमंत्री असताना काय कामासाठी आपल्या दलितांच्या मागण्यांच्यासाठी मी त्यांना भेटलो होतो. माझा पक्ष गुजरातमध्ये आहे आणि त्यावेळेला त्यांनी मला एक बाबासाहेबांचं पुस्तक दिलेलं होतं आणि मी बाबासाहेब आंबेडकरांचा चाहता आहे. मैं बाबासाहेब आंबेडकर जी को बहुत मानता हूं, बाबा साहब के संविधान को मानता हूं, मैं बुद्धिज्म को भी मानता हूं, मैं जरूर हिंदू हूं. जर आपण त्या ठिकाणी मुख्यमंत्री पदाचा जो मुख्यमंत्र्यांचा बंगला आहे त्या बंगल्याच्या बाहेर आता आपण कधी गेला, कधी संधी मिळाली तर त्या ठिकाणी जवळजवळ चार पाच फुटाची बुद्धाची मूर्ती आहे. मुख्यमंत्र्यांच्या बंगल्यामध्ये जात असताना त्या ठिकाणी दरवाजावरच बुद्धाची मूर्ती आहे. माझ्या बौद्ध बांधवांना माझं सांगणं आहे. गांधीनगरमध्ये जर आपण गेला तर गांधीनगरच्या मंत्रालयाच्या बाहेर मोठी दहा बारा पंधरा फुटाची बुद्धाची मूर्ती आहे. गुजरातमध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये बुद्धिझम होता. त्यांच्या वडनगर गावामध्ये एक बुद्धिस्ट भिक्खू ट्रेनिंग सेंटर होतं आणि त्या गावामध्ये जवळजवळ दहा हजार पेक्षा जास्त भिक्खूंना ट्रेनिंग दिलं जायचं त्या काळामध्ये. आणि हुएन सॅंग नावाचे जे भिक्खू होते त्यावेळेला चायना सगळा बुद्धिस्ट होता. त्या चायनाचे जे भिक्खू हुएन सॅंग नावाचे भिक्खू होते ते वडनगरमध्ये आले होते आणि बरीच वर्षे ते राहिले होते. मध्यंतरी मी दोन तीन महिन्यापूर्वीच प्रधानमंत्र्यांना भेटलो होतो नवीन पार्लमेंट भवनामध्ये. एक भिक्खूंचं शिष्टमंडळ होतं, काही कामानिमित्त मी गेलो होतो आणि त्यावेळेला माननीय प्रधानमंत्र्यांनी आम्हाला ही आठवण सांगितली. मी प्रधानमंत्री झाल्यानंतर चायनाच्या अध्यक्षांचा फोन मला आला आणि ते म्हणाले की मोदीजी, तुम्ही आणि माझ्यामध्ये एक अत्यंत जवळचं अशा पद्धतीचं नातं आहे. काय नातं आहे तर जे तुमचे हुएन नावाचे भिक्खू होते ते चायनाचे, ते काही वर्ष वडनगर या तुमच्या गावात राहिले होते, त्याच्या पुस्तकामध्ये तो उल्लेख आहे. आणि त्यानंतर ते जे आले चायनामध्ये ते माझ्या गावात राहिले आणि त्या ठिकाणी त्यांचा मृत्यू झाला. तर आपण जर चायनामध्ये आला तर पहिल्यांदा मी माझ्या गावामध्ये तुमचं स्वागत करू इच्छितो. आणि नरेंद्र मोदीजी प्रधानमंत्री झाल्यानंतर पहिल्यांदा ज्यावेळेला ते चायनामध्ये गेले होते त्यावेळेला चायनाच्या अध्यक्षांच्या वेळेला आपले संबंध चांगले होते, त्यावेळेला त्यांनी त्यांच्या गावामध्ये नरेंद्र मोदींचा सन्मान केला होता. नरेंद्र मोदीजी बुद्धिझमला मानणारे आहेत. नरेंद्र मोदीजी सबका साथ सबका विकास भूमिका घेणारे आहेत. नरेंद्र मोदीजी हे सर्वांना न्याय देणारे आहेत, सामाजिक न्याय आणि आर्थिक न्याय, शैक्षणिक न्याय, नवीन technology, social media, Atmanirbhar Bharat, startup India, make in India अशा पद्धतीच्या अनेक ज्या कल्पना आहेत त्या कल्पना नरेंद्र मोदी यांनी आपल्या या दहा वर्षाच्या काळामध्ये अंमलात आणलेल्या आहेत. त्यामुळे नरेंद्र मोदींच्या विरोधामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आरोप प्रत्यारोप घडू लागलेले आहेत. नरेंद्र मोदी हे काय कोणाला ऐकत नाहीत अशा पद्धतीची भावना विरोधकांची आहे. विरोधक हे चिडलेले आहेत आणि Maharashtra तले विरोधक तर एकदम चिडलेले आहेत. माननीय उद्धव ठाकरेजी यांचा तोल गेलेला आहे आणि त्यांचा तोल गेल्यामुळे ते मॅच हरणार आहे. एकदा तोल गेला की बॅटिंग बरोबर करता येत नाही, फिल्डिंग बरोबर करता येत नाही आहे, कॅच बरोबर घेता येत नाही आहे. तोल गेला की काहीच आपल्याला चांगलं खेळता येत नाही. त्यामुळे तोल गेलेले माननीय उद्धव ठाकरेजी या निवडणुकीमध्ये चवताळून बोलतायत, उलट सुलट भाषेमध्ये बोलतायत. संजय राऊत आमचे चांगले मित्र आहेत, चांगले पत्रकार आहेत, सामनाचे ते संपादक आहेत. त्यांनी आपल्या शब्दांवर थोडस कंट्रोल ठेवलं पाहिजे. वाटेल तशा पद्धतीनं शब्द प्रयोग केला जातो. माननीय एकनाथ शिंदेच्या विरोधामध्ये एवढं बोललं जातंय, एवढं बोललं जातंय की आदित्य ठाकरे सुद्धा सातत्यानं ठाकरे खोके खोके खोके, जे सारखं बोलताय खोके खोके, त्यांचं फिरलेलं आहे खोके, सारखं त्यांच्या मनामध्ये खोके आहे खोके आहे. अरे खोके तुम्ही त्यांना तुमच्या आमदारांना सांभाळू शकला नाही. एकनाथ शिंदेना त्याच वेळेला मुख्यमंत्री करायला हवं होता, पण उद्धवजी आपण आदित्य ठाकरेंना मुख्यमंत्री करायला निघाला होता. एवढ्या लहान वयामध्ये आदित्यला मुख्यमंत्री करणं हे योग्य होतं का? माननीय अमित शहानी तुम्हाला मुख्यमंत्री अडीच वर्षाचं करतो असं आश्वासन दिलं होतं असं आपण सांगताय, पण अमित शहा साहेबांनी सांगितलेलं आहे की मी असं आश्वासन दिलं नव्हतं. पन्नास टक्के सत्तेमध्ये भागीदारी द्यायची मी सांगितलं होतं, पण मुख्यमंत्री पद देतो असं कधी मी सांगितलेलं नव्हतं, असं अमित शहांचं म्हणणं आहे. तर मला असं वाटतं की जर उद्धवजी आपल्यासोबत राहिले असते आणि एकनाथ शिंदे यांना त्यांच्याऐवजी जर ते मुख्यमंत्री त्यांनी केलं असतं तर कदाचित एकनाथ शिंदेकडे आले नसते. अजित दादा हे म्हणत होते की आपण इकडे जाऊया, पवार साहेब आपण बीजेपी सोबत जाऊया, जर आपल्याला शिवसेना चालते तर बीजेपी का चालत नाही, शिवसेनेसोबत जर आपण युती करताय तर बीजेपी सोबत का करत नाही? हा सवाल सातत्यानं अजितदादांचा होता आणि अजितदादांच्या बोलण्याकडे पवार साहेबांनी लक्ष दिलं नाही. आणि अजितदादा बेचाळीस आमदारांना, चोपन्न आमदारापैकी बेचाळीस आमदारांनी घेऊन आमच्याकडे आले. एकनाथ शिंदेजी छप्पन आमदारापैकी चाळीस आमदार घेऊन आमच्याकडे आले. आम्ही कुणाला फोडलेलं नाही, आम्हाला फोडण्याची आवश्यकता नाही. जे येतील त्यांच्यासाठी आमचे दरवाजे खुले आहेत, त्यांना आम्ही स्वीकारलेलं आहे. आणि आज Maharashtra मध्ये आमची महायुती मजबूत झालेली आहे. तुम्ही काही म्हणो, परंतु आम्हाला Maharashtra मध्ये चाळीस पर्यंत किंवा चाळीस पेक्षा जास्त जागा मिळतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. आमचा तुमच्यावर विश्वास आहे. मतदान जे आहे ते मतदान करून घ्यायचं आहे. टक्केवारी थोडी कमी आहे, बरोबर आहे. पण सात तारखेला जी निवडणूक होणार आहे, माढ्याची निवडणूक आहे, सोलापूरची निवडणूक आहे, त्या निवडणुकीमध्ये दोन्ही ठिकाणी कमळ घेऊन आपले उमेदवार उभे आहेत. रणजित नाईक निंबाळकर या ठिकाणी उभे आहेत, राम सातपुते सोलापूर मतदारसंघामध्ये उभे आहेत आणि आपल्याला ही दोन्ही जागा निवडून आणायची आहे.
या ठिकाणी संजय मामा आमचे अत्यंत जवळचे मित्र आहेत. मला दोन वेळेला निवडून आणण्यामध्ये संजय मामांचा फार मोठा वाटा आहे, बबनदादांचा फार मोठा वाटा आहे. म्हणजे तुमच्या दोघांचाही मला निवडून आणण्यामध्ये फार मोठा आहे वाटा. मला दहा वर्ष या ठिकाणी निवडून आणण्यामध्ये तुमच्या दोघांचा आहे फार मोठा वाटा. म्हणून बघा, मी या निवडणुकीमध्ये काढतो तुतारवाली दादाचा काटा. त्यामुळं या ठिकाणी आपल्याला चिंता करण्याचं कारण अजिबात नाही आहे. या ठिकाणी आपण करमाळ्याचे आमदार आहात, आपण अजितदादांच्या सोबत आहात, आपण सुद्धा या ठिकाणी या सभेला उपस्थित आहात. या ठिकाणी शिवाजी सावंत आपले शिवसेनेचे नेते या ठिकाणी उपस्थित आहेत. उमेश पाटील, अतुल खरतडे, सुनील सर्वगोड, सोमनाथ भोसले, बापूसाहेब जगताप, नागनाथ ओहोळ, चंद्रकांत वाघमारे, रमेश कांबळे, अमर माने, महेश चिवटे, अरविंद पवार, कैलास खंदारे, लहुजी सेना, रवींद्र ननावरे, पोपट लोंढे, शुभांगी मोहोळ, स्वाती गोरे, प्रतिभा गोपणे, जगन्नाथ क्षीरसागर, माया माने, जयश्री करंजकर, संध्या कुंभेजकर असे अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि एवढं ऊन आहे ते दिवसभर, म्हणजे आता जरी कितीही असलं ऊन तरी आपल्याला मतदान अत्यंत चांगलं करायचं आहे. कमळ जे आहे ते कमळ नरेंद्र मोदींचं कमळ आहे, आमच्या महायुतीचं कमळ आहे. आणि माझ्या बौद्ध बांधवांना माझी नम्र विनंती आहे की संविधान कुणी बदलणार नाही. संविधान कुणी बदलण्याचा प्रयत्न केला तर त्यांना सांगतो मी, याद राखा, या देशाचं बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान कुणीच बदलू शकत नाही. पण हा विरोधकांचा प्रचार अत्यंत खोटारडा प्रचार आहे. हे खोटारडे आहेत. मुद्दाम समाजामध्ये भेद निर्माण करण्यासाठी संविधान बदलणार बदलणार अशा पद्धतीच्या अफवा पसरवून समाजामध्ये वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत. त्याला चोख उत्तर देण्यासाठी माझ्या आंबेडकरी समाजाला, बौद्ध समाजाला, दलित समाजाला आव्हान आहे की आपण यांच्या भूल थापांना अजिबात बळी पडता कामा नये. मी माननीय नरेंद्र मोदींच्या मंत्रिमंडळामध्ये आहे.
आणि संविधानाला अजिबात कुणीच हात लावू शकत नाही. त्यामुळं संविधान बदलणार आहे अशा पद्धतीचे अफवा विश्वास ठेवू नका. अशा पद्धतीचं नम्र निवेदन करण्यासाठी आज मी या ठिकाणी आलेलो आहे. आणि बऱ्याच दिवसानंतर कुर्डुवाडीमध्ये येण्याची संधी मिळाली. अनेक करत करत अनेक करत करत आलो मी फंक्शन, अनेक करत आलो मी फंक्शन आणि पोचलो मी कुर्डुवाडी जंक्शन. कुर्डुवाडी जंक्शन जे आहे या ठिकाणी अनेक गाड्या जात आहेत. या ठिकाणी ओव्हर ब्रिज जो आहे तो ओव्हर ब्रिज मंजूर झालेला आहे. या ठिकाणी जे आपलं सेंटर होतं आपलं सिक्कीम आपल्या आरपीएफचं, त्यावेळेला आपण प्रयत्न केला, पण त्यांचा तो निर्णय झाला होता की नाशिकमध्ये एकाच ठिकाणी करायचं, पण शंभर एकर जागा अजून पकडलेली आहे. त्या ठिकाणी अजून आपल्याला काही करता येते का रणजित? आपल्याला तो प्रयत्न आपल्याला करायला हरकत नाही. अजूनही आपले जे काही मतदारसंघातले प्रश्न आहेत, पाण्याचा प्रश्न आहे, रस्त्यांचा प्रश्न आहे, पक्क्या घरांचा प्रश्न आहे, बेरोजगारांना रोजगार मिळवून देण्याचा प्रश्न आहे, बँकांच्या कर्जाचा प्रश्न आहे, अशा पद्धतीचे अनेक जे काही छोटे मोठे प्रश्न आहेत हे सगळे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही आपल्यासोबत आहोत. आपल्याला कसली अडचण आली तर आपण आम्हाला भेटा. आपण या ठिकाणी खासदार साहेब आहेत, आमदार साहेब आहेत, आमचे बापूजी जगताप आहेत, ते ॲक्टिव्ह असताना कार्यकर्ते आहेत, तरी आमच्या आमचे सुनील सर्वगोड आमचे आहेत, पंढरपूरमध्ये राहतात. अशा अनेक आमच्या कार्यकर्त्यांचा संपर्क साधायला हरकत नाही आहे. म्हणून आपला फारसा वेळ न घेता आजच्या सभेला आपण मोठ्या संख्येनं आपण इथं आलात त्याबद्दल आपल्या सगळ्यांसाठी आभार व्यक्त करतो. आणि सात तारखेला लक्षात ठेवा आणि रणजित नाईक निंबाळकर यांना प्रचंड मतांनी निवडून द्या, एवढंच आपल्याला आवाहन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत, जय Maharashtra.
धन्यवाद, धन्यवाद. एक दोन मिनिट थांबा.